नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गरमागरम गार्लिक ब्रेड.
मंडळी, आज आपण बनवूया गार्लिक ब्रेड किंवा चीज गार्लिक ब्रेड तुम्ही म्हणू शकता. तर सर्वप्रथम मी ब्रेड कुठला घेतलेला आहे तो मी सांगते. मी घेतलेले हे नॉर्मल ब्रेडचे, आपले हे रेग्युलर ब्रेडचे साईज आहेत ते घेतलेले आहेत. आणि गार्लिक ब्रेडसाठी खास एक गार्लिक ब्रेडसाठी एक ब्रेड येतो आणि एक दुसऱ्या दोन येतात, तर त्यातला हा एक ब्रेड ह्यामध्ये गार्लिक ब्रेड बनला जातो. पण तुम्ही हा पण मी ह्यामध्ये पण बनवणार आहे आणि ह्यामध्ये पण बनवणार आहे. तर हा मी सर्वप्रथम बनवून दाखवणार आहे आणि नंतर हा दाखवणार आहे. तर हे गार्लिक ब्रेडचा हा खास ब्रेड आहे आणि जर तुमच्याकडे हा नसेल तर हा घेऊ शकता, म्हणून मी हे दोन्ही दाखवलेले आहे. आणि ह्यामध्ये अजून काय काय लागणार आहे, तर चीज लागणार आहे. चीज स्लाइस चीज किसून टाका किंवा चीज मी मोजरेलाचं घेतलेलं आहे चीज, चिली फ्लेक्स ऑरिगॅनो घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली मिरची मी एकच घेतलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडं जास्त घेऊ शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेले आहेत, जवळजवळ 15 पाकळे घेतलेले आहेत, ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला, आणि बटर घेतलेलं आहे. तर पहिला आपण लसूण तळून घेऊया. लसूण तळण्यासाठी बघा मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकावं लागतं आणि नंतर ते तेल तुम्ही दुसऱ्या कामासाठी वापरू शकता किंवा फ्राय करण्यासाठी वापरू शकता. तेलाऐवजी तुम्ही बटर वापरू शकता किंवा ऑलिव्ह ऑइल पण वापरू शकता. मी हे आपलं रोजच्या वापरातलं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लसूण तळून घ्यायचं आहे. तर लसूण घालून घेऊया. थोडंसं गरम झालं की पटकन घालायचं आणि मऊ होईपर्यंत आपल्याला लसूण असा परतून तळून घ्यायचा आहे. थोडीशी गॅसची आच मध्यम करायची आणि परतत राहून असं लसूण असा मऊसूद करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला फोर्कने तो मॅश करता येईल असा. बघा लसूण बघा असे वरती डाग आलेले आहेत बघा, म्हणजे हा लसूण ऑलमोस्ट तळलेला आहे. आणि लसूण हे हा मोठ्या आकाराचा आहे त्यामुळे मी इतकाच घेतलेला आहे. लहान असतील तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता, कारण हा खूप मोठा आहे. जरी तुम्हाला व्हिडिओत लहान दिसत असेल तरी हा साईजने खूप मोठा आहे, म्हणजे 4 पाकळीची एक पाकळी आहे ती. तर आता मी हा काढून घेते. हा झालेला आहे बघा, ह्या स्टेजला आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा असा मऊसूद झाला ना की काढून घ्यायचा आहे. आणि बघा असे डाग पडले म्हणजे आपल्याला समजायचं की तो तळलेला आहे. आता काढून घेऊया. ज्या बाउलमध्ये आपल्याला मॅश करायचंय त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता असा फोर्क घ्यायचा आणि फोर्कने हा लसूण असा मॅश करून घ्यायचा सगळा असा.
असं सगळं मी करून घेते. असा प्रेस करायचा की त्यातला मधला गर बाहेर येतो आणि मग सगळं एकत्र मॅश करून घेतो. मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. लसूण बघा मी असा मॅश करून घेतला. आता त्यामध्ये ही हिरवी मिरची घालून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, चिली फ्लेक्स तुमच्या गरजेनुसार टाका, तुम्हाला किती हवं कमी जास्त तितकं घालू शकता. ओरिगॅनो, बटर घालून घ्यायचे. बटर थोडं अगोदर बाहेर काढून ठेवायचं आणि मग घालायचं, नाहीतर ते कडक होते म्हणून थोडं अगोदर बाहेर काढायचं. हे मी रात्री काढून ठेवलेलं आहे कारण इथे खूप थंडी आहे, त्यामुळे लवकर काही मेल्ट होत नाही. मायनसला डिग्रीला आहे. जरी घरात हीटर असतं तरी बटर 24 तासपेक्षा जास्त अगोदर बाहेर काढून ठेवावं लागतं. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता सगळं एकत्र करून घेऊया. अजून थोडं बटर घालावं लागणार आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि आता हे सगळं मिक्स करून मी घेते. बघा हे मिश्रण सगळं एकत्र मिक्स करून घेतलं बघा बटरमध्ये. आता थोडंसं बटर नाईफ किंवा चमच्याला घ्यायचं आणि ब्रेडचा स्लाईस मी आता हा ठेवून घेतलेला आहे, त्यावर हे लावून घ्यायचं. मी लावायला स्पॅच्युल्याचा वापर करते, तुम्ही चमच्याचा किंवा नाईफचा पण, बटर नाईफचा पण वापर करू शकता. तर असा हे व्यवस्थित लावून घ्यायचं, असं व्यवस्थित ब्रेडवर स्प्रेड करायचं. आता ह्यावर चीज घालून घ्यायचं. हा ब्रेड पण मी बनवून घेतला, ह्यावर पण घालते. आणि हे आपले नॉर्मल ब्रेड आहेत. चीज तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता, जितकं आवडत असेल तिकडं तितकं भरभरून तुम्ही घालू शकता. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची, अगदी थोडीशी, आपण मध्ये पण घातलेली आहे. चिली फ्लेक्स थोडं.
वरून थोडंसं चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि ऑरिगॅनो घालून घेतलं. आता आपल्याला हे पॅनमध्ये गार्लिक ब्रेड बनवून घ्यायचे. थोडंसं पॅनला बटर आणि बटर लावून ग्रीस करायचं. चला मग आपण बनवायला घेऊया. पॅन ठेवलेलं आहे आणि पॅनला थोडंसं असं बटर लावून घ्यायचं, जास्त नाही, फक्त ग्रीस करून घ्यायचं. मंद आचेवर ठेवायचे. आता स्लाइस हे असे ठेवून घेते. गॅसची आच मंद ठेवायची, दोनच ठेवते आणि त्यामध्ये वाटीमध्ये पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवायचं. बघा अगदी 10 मिनिटात हा आपला गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. आता हा झाल्यानंतर मी आता मी पाणी काढून घेतलं आणि आता हा काढून घ्यायचा आहे. आणि हा झाल्यानंतर आपल्याला दुसरा करायचा आहे. तो लांबवाला ब्रेड आणलेला आहे, तो पण मी करून घेते, तोही दाखवते मी तुम्हाला. आता मी हा काढून घेतला. बघा आता हा जो मी प्रॉपर गार्लिक ब्रेडचा ब्रेड आहे तो मी घालून घेतला. त्याच्यावर पण चीज आणि चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे मी. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 10 मिनिटात मंद आचेवरच करून घ्यायचे. बघा हा गार्लिक ब्रेड आपला छान असा हा प्रॉपर गार्लिक ब्रेड, ज्या ब्रेड स्लाइसमध्ये गार्लिक ब्रेड करतात त्या ब्रेड स्लाइसमध्ये हा जो केला आहे हा असा गार्लिक ब्रेड आपण बाहेर खायला जातो तेव्हा मिळतो. आणि आपण साध्या ब्रेडवर पण मी तुम्हाला करून दाखवला. आता हा झालेला आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हा काढून घेते. आता आपण कट करून घेऊया. आता हा छोटा ब्रेड होता, ह्याचे 4 पीस करून घेतले. बघा चीज आहे ना, हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. आणि हा प्रॉपर आहे. बघा आपला हा गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. बघा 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 ह्या दोन सॉस, कुठलाही तुम्ही सॉस घेऊन हा गार्लिक ब्रेड खाऊ शकता. मस्त चीजी असे आपले बघा गार्लिक ब्रेड झालेले आहेत कसे बघा छान असे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून सांगा.